बघा, शंभर पानांच्या पुस्तकाला पान क्रमांक देण्यासाठी संगणकावरील अंकांची बटणं एकूण किती वेळा दाबावी लागतील असा प्रश्न, पर्याय दर्शवले नाही. शंभर पानांच्या पुस्तकाला पान क्रमांक द्यायचे. प्रश्न, संगणकावरील अंकांची बटणं एकूण किती वेळा दाबावीत? पुस्तकाचे अर्थात एकूण पानं किती आहेत लेकरांनो? एकूण पानं शंभर आहेत. लक्ष द्या. आता एक अंकी एक अंकी संख्या एक ते नऊ पर्यंत म्हणजे एकूण संख्या नऊ. एका अंकासाठी एकदा बटन दाबावं लागणार आहे. एक ते शंभर मध्ये एक अंकी संख्या आहेत नऊ, म्हणून नऊ वेळा बटन दाबले गेले एक पासून नऊ पर्यंत. पुढं एक ते शंभर मध्ये दोन अंकी संख्या किती आहेत? दहा पासून नव्याण्णव पर्यंत मोजा. एकूण संख्या दोन अंकी नव्वद संख्या आहेत. दहा पासून नव्याण्णव पर्यंत मोजणी करा. एक ते शंभर मध्ये दोन अंकी नव्वद संख्या आहेत. आता शेवटी एक संख्या राहिली, कोणती हो? तीन अंकी संख्या म्हणजे अर्थात शंभर. ही एक संख्या शंभर. आता संगणकावरील अंकांची बटणं एकूण किती वेळा दाबावी लागतील? इथं ह्या एक अंकी संख्या नऊ आहेत. प्रत्येक अंकासाठी एक वेळा याप्रमाणे नऊ वेळा बटणं दाबावी लागतील. दोन अंकी संख्या दहा पासून नव्याण्णव पर्यंत एकूण नव्वद आहेत, म्हणून दोन अंकी संख्या म्हणजे एक दोन अंकी संख्या टाईप करण्यासाठी संगणकावरील बटन दोनदा दाबावं लागेल. म्हणून इथं नव्वद गुणिला दोन एकशे ऐंशी. लक्ष द्या, एकशे ऐंशी आणि तीन अंकी संख्या एक आहे शंभर, जिच्यामध्ये शंभर मध्ये तीन अंक आहेत. शंभर ही संख्या टाईप करताना संगणकावर किंवा संगणकावरील अंकाचं बटन एक शून्य शून्य असं तीन वेळा टाईप करावं लागेल, म्हणून इथं तीन. यांची बेरीज एकशे ऐंशी आणि तीन एकशे त्र्याऐंशी आणि नऊ एकशे ब्याण्णव हे या प्रश्नाचं उत्तर, अर्थात एकशे ब्याण्णव वेळा हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न सापडेलच अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.